सध्या जी काही कोविडची परिस्थिती आहे आपल्या राज्यामध्ये आणि देशामध्ये, त्या अनुषंगाने मागच्या 8 ते 10 दिवसापासून आपण कोविडच्या ज्या टेस्टिंग आहेत, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आरोग्य विभागामध्ये जे सर्व आपले आरोग्य UPSC आहेत, त्या ठिकाणी कोविड टेस्टिंग आम्ही RTPCR चालू केलेली आहे. आत्तापर्यंत साधारणतः एक 350 ते 400 टेस्टिंग आम्ही RTPCR केलेले आहेत. आणि जे काही सर्व सेंटरकडनं आणि आजच आम्हाला स्टेटकडनंही त्या गाईडलाईन प्राप्त झालेल्या आहेत. त्या अनुषंगाने मागच्या 3-4 दिवसापूर्वी सर्व या मीडियाच्या माध्यमाने छत्रपती संभाजीनगरच्या सर्व नागरिकांनाही आवाहन करण्यात आलेलं आहे की खूप काही घाबरून जायची परिस्थिती नाही आहे, पण सर्वांनी काळजी घेणं हे फार महत्त्वाचं आहे. सध्या जे काही आज ॲक्टिव्ह पेशंट आपण म्हणतो, म्युन्सिपल कॉर्पोरेशन एरियामध्ये 8 ॲक्टिव्ह पेशंट आमच्याकडे कोविड पॉझिटिव्ह आहेत. पण त्यांना आम्ही डेली सकाळ संध्याकाळ आमच्या वॉर रूममधून फोन जातो. सर्व पेशंट होम आयसोलेटेड आहेत, वॅक्सिनेटेड आहेत. त्यांचे घरचे जे काही बाकीचे मेंबर्स आहेत, त्यांची पण आम्ही हिस्ट्री घेतली आहे. ते पण दोन्ही डोसने वॅक्सिनेटेड आहे आणि सर्व पेशंट कम्फर्टेबल आहेत. त्यांना ताप, सर्दी, खोकला अशा पद्धतीचे सिमटम्स आहेत. कुणी ॲडमिटेड नाही आहे. आणि या अनुषंगाने ज्या काही सर्व स्टेटच्या गाईडलाईन्स आहेत, त्याप्रमाणे आम्ही प्रिपेअर्डनेसबद्दल मॉकड्रिल घेतलेला आहे. आमचे इन्स्ट्रुमेंट, इक्विपमेंट सर्व आम्ही कार्यान्वित केलेले आहेत. बेड शहरातले private hospital, municipal corporation, GMC, civil hospital याच्याबद्दलही पूर्ण ॲनालिसिस केलेलं आहे. बेडचाही कुठलं संभाजीनगरमध्ये असा काही विषय नाही आहे की कमी पडतील किंवा काही. पूर्ण अवेलेबिलिटी पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेवमध्ये अत्यंत प्रभावीपणे खूप चांगल्या पद्धतीने संभाजीनगरमध्ये कोविडमध्ये काम झालेलं आहे. ऑक्सिजन स्टोरेज कॅपॅसिटी ही खूप चांगली आहे शहराची. म्युन्सिपल कॉर्पोरेशनमध्येही LMO tank आहे, PSA plant आहेत, ऑक्सिजन जम्बो ऑक्सिजन सिलेंडर आहे, स्मॉल ऑक्सिजन सिलेंडर आहेत, ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर आहेत आपल्याकडे. जे काही लॉजिस्टिक इन्स्ट्रुमेंट, इक्विपमेंट अवेलेबिलिटी असते, त्याचा पूर्ण आढावा <clears throat> माननीय प्रशासक तथा आयुक्त जी श्रीकांत सर यांनी सुद्धा आमचा घेतलेला आहे. आजच माननीय जिल्हाधिकारी दिलीप स्वामी सर यांनी सुद्धा याविषयी बैठक घेतलेली आहे. तर सर्व दृष्टीने याच्यामध्ये आमचं प्रिपेअर्डनेस आहे. परत एकदा मी पूर्ण नागरिकांना आवाहन करतो की यामध्ये कुठलेही पॅनिक होऊन जायची गरज नाही आहे, कुठेही घाबरून जायची गरज नाही आहे, परंतु प्रिकॉशन मात्र घेणं गरजेचं आहे. ज्यांना कुणाला सर्दी, खोकला वगैरे आहे, त्यांनी स्वतः मास्क वापरलं तर अत्यंत म्हणजे that is precautionary measure. आपल्या घरातल्याही लोकांना त्याच्यामुळं ते कम्युनिकेट होत नाही. तर गर्दीच्या ठिकाणी जायचं थोडं अवॉइड करावं अशा आजारी पेशंटनी. अशा पद्धतीच्या वेळोवेळी म्हणजे साबणाने हात धुवावे, हायजीन मेंटेन करावं, असे आवाहन आपण केलेले आहेत. स्टेटने त्याबद्दल अशा गाईडलाईन दिलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही पूर्ण प्रिपेअर्ड आहोत. कुठलीही चिंता करण्याची गरज वाटत नाही.